जालना शहरातील एकूण कब्रस्तानपैकी लक्कडकोट मधील जंगलमय झालेल्या काजी कब्रस्तानमध्ये गेल्या 3 महिन्यांपासून शिवसेना अल्पसंख्याक विभागाचे उपजिल्हाप्रमुख शेख नजीर यांनी स्वखर्चाने जेसीबीच्या साहाय्यानं साफसफाई करून कब्रस्तानला एका उद्यानाचं स्वरूप दिलं आहे. जालना शहरातील बडी ईदगाह आणि राजाबाग शेरस्वार कब्रस्तानमध्ये मुस्लिम समुदाय स्वच्छता करत सौंदर्य पसरेल अशा वृक्षाची लागवड केली. त्याच धर्तीवर शेख नजीर यांनी माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर आणि शिवसेना शहरप्रमुख विष्णू पाचपुळे यांच्या नेतृत्वाखाली 15व्या रमजानपासून कब्रस्तानमधील काटेरी झाडे झुडपे तोडून साफसफाई केली. एवढंच नव्हे तर नजीर भैया यांनी शोभेचे 1000 झाडे लावले. मोडकळीस आलेल्या कबरीचीही रंगरंगोटी केली. शिवाय वजूखाना सिमेंट काँक्रिटीकरण असं सौंदर्यीकरण केल्यानं शेख नजीर याच्या कार्याचं मुस्लिम समुदायाकडून कौतुक झालं आहे. ब्युरो.